खेडेगावातील संस्कृती आणि परंपरा याचं संपूर्ण चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. ग्रामीण भागातील म्हणजे खेड्यातील संस्कृती म्हणजे शिराळशेठ सकरोबा आणि या सकरोबाच्या निमित्तानं चाललेला महिलांचा गाण्यांचा कार्यक्रम, नाच गाणं आणि शिराळशेठ म्हणजे सकरोबाचं विसर्जन हे संपूर्ण चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. एकंदर हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवा आणि Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि टाका सबस्क्राईब करायला विसरू नका. बघितले का ग्रामीण भागातली कलाकारी? हा शिराळशेठ म्हणजे सकरोबा आणि सकरोबाची चाललेली तयारी बघा. असं कसं काय अशा पद्धतीनं केला जातो सकरोबा तयार. अण्णा काय चाललंय अण्णा?
चाललंय चाललंय.
हा चाललंय ना अण्णा? कसं सकरोबाचं काम झालं पाहिजे खटाखट. बघितलं का हो काय आमचा अण्णा? आणि अण्णांकडे असतंय बरं का सगळं सकरोबाचं आयोजन नियोजन सगळं काय असेल ते, बरोबर का हो अण्णा? अण्णा आपलं काम झालंय का नाही हो अजून? हा चाललंय ना?
चाललंय चाललंय.
बर, ओके ओके. हे का असलं कलाकार आहे तर अण्णा, नाही तर तुम्ही म्हणसाल नुसता अण्णाचा तिथला फोटो टाकला त्या ह्याचा कशाचा आपल्या त्या भंडाऱ्याचा, तसं नाही. अण्णा अष्टपैलू कलाकार आहे. हो का बघितलं का अण्णांचं? हो का कस काय चाललंय नकाशा कापायचं बघितलं का? हे का खटाखट टकाटक. हे का हा आता संपूर्ण शिराळ शेठचं झालं का नाही तयारी सकरोबाची, की मग अण्णाला टकाटक नटावतो बघा, कापड बिपड घालून टकाटक. आणि मग मग अण्णाची मुलाखत चाललंय अजून नियोजन. बघितलं का ह्या का ही तयारी, इथं चिखल असा मळून घेतलाय बघा सुंदररित्या. आणि ह्या का इथं असं नियोजन चाललंय आमच्या कार्यकर्त्यांचं. बघितलं का ह्या का ही कशी काय कलाकार आहे ही ग्रामीण संस्कृती आणि परंपरा याचं जागतं उदाहरण पाहिलं का? ह्या का ही इकडे चाललंय, ह्या का हे कार्यकर्ता कसं काय चाललंय कार्यकर्त्यांचं नियोजन. ह्या का खटाखट टकाटक. हा नाद नाही करायचा, बघत राहा, लय मजा येणार आहे अहो हिडीवची, बघत राहा तुम्ही नुसतं.
उदबत्ती लावली.
फुलं द्या पिशवीतली, ती पिशवी होती.
सचिन आलता की का गेला कुठं?
कुठे पिशवी? असं घेत होतो.
सचिन आहे का?
फुलं आहे का?
नाही बाहेर ती गाद्या नाही काय गेला.
येतो येतोय ते पाच दहा मिनिटात.
पुढे नाहीत लागत आता इथे काही, मग लय ते गाणं होतं वर. ते हाय टाकाय टाकाय तेवढे ठेवले ते ह्याच्यावर ठेवा आता.
खाली ठेवायची. तिथे ठेवू का?
हम्म.
फोड फोड नारळ फोड. ही
नाही
नारळ कशात पाणी घेणार हो?
कपाळाला तुमच्या लावा की काहीच नाही.
ते हे
ते व्हायसाठी.
लय झाले की लय अंगावर सांगता पण.
नाही नाही, आता गडीवर आहे पण.
हा. सारखं चालू ठेवायचं करायचं.
हम्म.
ये तुम्ही बी ये.
बरोबर आहे.
हो, रग्न ही देऊन नाही काय उपयोग. ए, तुम्ही या बरं इकडे, त्या पोरींना बोलवायचं असं झालं इकडं.
हा, हेतले तर माझी न्यायला बाहेर.
हो, बोलवा. हे राजू मंडळी बोलवा.
हा, ये ये.
बरं, ती दुसरी कुठं आली? आणि चला या बाहेर यायचं इकडे.
आपणच बाहेर गेलो तर नाही नाही, ही न्यावं लागेल की आता.
नाही, हाय वसूल पाहिजे त्यांना अजून हे होतं काय आता. आणि इकडे इथं ठेवून माघारी आलं का नाही ते पान सुपारी लागतं.
ते माघारी यावं लागतं ते.
ते पान आणि ते लागेल.
पुन्हा लागतं.
बायांना ह्यांना हळद कुंकू लावायचं, पान सुपारी हे
ते आपण सुपारी त्यात ठेवा आणि तिथं ठेवा
हा,
माघारी आल्यावर
कुठतरी.
सगळं सगळं ठेव त्याच्यात, काही लागत नाही इकडे.
काय?
हे ह्यांना लागेल बाहेरला बाहेर.
तुम्ही पाया पडा मग.
कशाला आता नाही, माघारी लावावं लागतं ते.
आज
नाही नाही, आता.
हा, मग ते
आता आता
हा, हाय तिथं हाय.
हळद कोकाचं उचलून घ्या तेवढं तिथलं.
हा, हळद कुंकू आत नाही नाही
आणि पान सुपारी आता लागते होय तेव्हा
नाही नाही, हळद कुकू म्हणा ते.
माघारी आलं पण हळद कुंकू बाहेरला लावाय बाहेर ह्यांना.
लागते.
म्हणजे पान अजून सुपारी तेवढं तिथं ठेवा.
माघारी फक्त आल्यावर सगळ्यांना वाटा पान सुपारी.
तिथंच बाहेर ठेवते खाते कोणाचं.
सचिन पाटील
दर्शन घे.
दर्शन घ्या ना, सरा घेऊ बाहेर आता.
त्यांचं होत आहे, ह्यांचं होतंय, घेते बांगडं नाही.
काय कोणतं हा.
ग्रामीण भागातील संस्कृती आणि परंपरा याचं चाललेलं संपूर्ण चित्रीकरण म्हणजे शिराळशेठ.
कुठे बोलवा
नागपंचमीच्या निमित्तानं हा असणारा शिराळशेठ
ते तोंड वर झाली पाहिजे.
आणि ग्रामीण जीवन.
लय आताच टाकू नका, ते तेलावर चलू द्या. आता इथून जायचं इथलं इथं तिकडं बघ गावीला का पण शुक्रवार नव्हतं त्यांचं नंतर काय हे आता तिकडलं वरला कडला पाटला जायचं, ही आता जायचं आणि गावाच्या इशीच्या पड्याला सोडून घ्यायचं आपलं मागायचं. मग पंचमी झाली.